नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. अंमळनेर येथे पोलीस कोठडीत अश्फाक सलीम शेखचा मृत्यू, पोलीस मारहाणीत गेला जीव, अद्याप दोषींवर कोणतीच कारवाई नाही. वंचित बहुजन आघाडीने केली दोषी पोलिसांना निलंबित करून न्यायालयीन चौकशीची मागणी. मयत अशफाकच्या परिवाराची घेतली सांत्वनपर भेट. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर शहरामध्ये दोन गटात झालेल्या तुफान दगडफेकीत पोलिसांनी जवळजवळ 70 ते 80 लोकांवर गुन्हा नोंदवला आहे. त्यापैकी 32 संशयित गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. यापैकी नगरसेवक सलीम टोपी यांचा मुलगा संशयित आरोपी अशफाक याच्या कारागृहात असताना मृत्यू झाला आहे. त्याच्या मृत्यूसह दंगलीची चौकशी निवृत्त न्यायाधीशामार्फत उच्चस्तरीय चौकशी करून यात दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना तात्काळ निलंबित करावे व मृत अशफाक याच्या वारसास सरकारी सेवेत रुजू करावे. मयताच्या कुटुंबाला 50 लक्ष रुपये शासनामार्फत मदत म्हणून द्यावी. निरपराध असलेले संशयित आरोपी वरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावे. घटनास्थळी असणारे खरे दंगलखोर आणि CCTV footage यामध्ये निदर्शनास आलेले विकृत मानसिकतेतील दंगल घडविणारे यांना तात्काळ अटक करून निर्दोष असलेल्या नागरिकांवरील आरोप मागे घेऊन त्वरित सुटका करावी, अशा आशयाचे निवेदन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक BG Shekhar Patil यांना झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीतर्फे देण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रभारी रविकांत वाघ, जिल्हा अध्यक्ष विनोद सोनवणे, अंमळनेर तालुका अध्यक्ष दाजीबा गव्हाणे, जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद शफी, जिल्हा उपाध्यक्ष रफिक बेग, जिल्हा संघटक शेख याकूब शेख नजीर, मेजर देवदत्त मकासरे, शरीफ खान, अंमळनेर शहर अध्यक्ष संदीप सैंदाने, शेख पूनमचंद निकम, भीमराव वानखेडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.